Pawankhind च्या रणभूमीवर नतमस्तक होऊन आम्ही निघालो विशाळगडाकडे. विशाळगडावर जाताना रस्त्यामध्येच आम्हाला एक चित्तथरारक अनुभव आला. तो म्हणजे रस्त्यामध्येच आम्हाला दिसलेला गव्यांचा कळप. सह्याद्रीमध्ये असे अनुभव अनेक वेळेला येतात, पण एवढ्या कमी अंतरावरून गव्यांचा कळप बघणं हा अनुभव आम्ही पहिल्यांदाच घेतला. विशाळगडाला पोचल्यानंतर खाली तिथे तुम्हाला गाडीची पार्किंगची सोय आहे. विशाळगडावर जाण्यासाठी मध्ये तुम्हाला एक खोल दरी लागते. त्यावर आता एक पूल बांधलेला आहे. हा पूल ओलांडला की तुम्हाला दोन वाटा दिसतात. दोन्ही वाटांनी तुम्ही विशाळगडावरती पोहोचू शकता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत विशाळगडला. विशाळगड हा कोल्हापूर भागातला शिवाजी महाराजांच्या काळातला अत्यंत महत्त्वाचा असा किल्ला. खरं तर हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला नाही. हा किल्ला अकराव्या बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधला गेल्याची माहिती मिळते. या किल्ल्याला दुसरं नाव खेळणा असंही आहे. आता विशाळगड हा आपल्याकडे महत्त्वाचा का आहे, तर परत एकदा विषय येतो तो Pawankhind च्या लढाईचा. सिद्धी जोहरने जेव्हा या किल्ल्याला वेढा घातला होता, पन्हाळ्या किल्ल्याला वेढा घातला होता, तेव्हा पन्हाळ्यावरनं जुलैमधल्या एका रात्री शिवाजी महाराज निघाले आणि सहाशे मावळ्यांसह ते Pawankhind च्या मार्गे विशाळगडाकडे निघाले. ही गोष्ट खूप कमी लोकांना माहिती की तेव्हा विशाळगडालाही सुर्वे सरदारांचा वेढा होता. बाजीप्रभू Pawankhind त लढले, धारातीर्थी पडले, पण शिवाजी महाराजांनी तेव्हा विशाळगडच्या पायथ्याशी पण एक लढाई केलेली आहे आणि या लढाईमध्ये त्यांना सुर्वेंविरुद्ध ते जिंकले आणि सुर्वेंना मार देत ते या विशाळगडावरती आले आणि इथे काही काळ नंतर राहिले. असा हा विशाळगडचा किल्ला. आपण आज हा किल्ला बघणार आहोत. सध्या या किल्ल्याची अवस्था फार काही म्हणजे फारशी काही चांगली नाही आहे आणि आजूबाजूला जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला अणुस्कुरा घाट आणि आंबा घाट यांना जी एक डोंगररांग वेगळी करते त्या डोंगररांगेवरती हा किल्ला वसलेला आहे. ह्याला खेळणा किल्ला असंही म्हणतात. या किल्ल्यावर पूर्वी घोडे आणले जायचे, म्हणजे आंबा घाटात अणुस्कुरा घाटातनं जे बाहेर देशातनं घोडे यायचे त्यांना ट्रेनिंग द्यायचं काम या किल्ल्यावर केलं जायचं. आपण पहिल्या दरवाजातनं आल्यानंतर हा दुसरा दरवाजा लागतो. आज दोन्ही किल्ल्यांचे जे दरवाजाचे अवशेष आहेत ते काय उरलेले नाही आहेत आणि किल्ल्यावर बरंच नवीन बांधकाम पण झालेलं आहे. किल्ला बघूया आपण.
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले म्हणजे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. हीच अपेक्षा ठेवून आम्ही जेव्हा विशाळगडावर गेलो तेव्हा तिथे मात्र दिसणारी परिस्थिती ही मन विषण्ण करणारी होती. कारण विशाळगडावरती पडला होता तो प्लास्टिकच्या बाटल्यांचा खच, उघडी वाहणारी गटारं आणि गडभर पसरलेला कचरा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्याही किल्ल्यावरती अशी परिस्थिती कशी निर्माण होऊ शकते हा प्रश्न आम्हाला पडला. विशाळगडावर राजाराम महाराजांच्या पत्नीची समाधी, पंतप्रतिनिधींचा वाडा आणि अशी अनेक ठिकाणं आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. परंतु अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेल्या या किल्ल्यामध्ये या वास्तू शोधताना आम्हाला अगदी नाकीनऊ आले.
खरं तर खूप अपेक्षेने मी विशाळगडवरती आलो होतो, पण विशाळगडवरती एकूण सगळं दृश्य बघता खूपच भ्रमनिरास झाला आहे माझा, कारण की इथं सगळीकडे भयंकर कचरा आहे, भयंकर घाण आहे, प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि म्हणजे अक्षरशः बघवत नाही आहे. खरं तर विशाळगड हा सह्याद्री टायगर च्या झोनमध्ये तो येणारा भाग आहे. सो इथं इको सेन्सिटिव्ह हा झोन तर आहे, पण इथला जंगल आणि इथलं जे सगळं आजूबाजूची वनराई आहे ती खूप घनदाट आहे. आम्हाला येताना चार गवे दिसले रस्त्यात विशाळगडच्या पायथ्याशी. त्याचा व्हिडिओ तुम्ही या ब्लॉगमध्ये बघतालच. पण मी सांगत होतो की ज्या अपेक्षेने विशाळगडावरती आलो होतो की शिवाजी महाराजांच्या एकूणच इतिहासाचे ठसे इथे दिसतील, पण तसं काही दिसत नाही आहे. अख्ख्या गडावर इथं सगळीकडे नुसती बांधकामं आहेत आणि बांधकामं असायला हरकत नाही, पण ज्या प्रकारे ती बांधकामं केलेली आहेत त्यानुसार एका गड किल्ल्याच्या माथ्यावरती इतक्या बांधकामांना परमिशन कशी मिळते, यातली किती लिगल आहेत, इलिगल आहेत, हे सगळं म्हणजे सरकारने यात लक्ष घालायला पाहिजे. आणि हे मी शिवप्रेमी किंवा शिवाजी महाराजांचं भक्त म्हणून सांगत नाही, पण एक सुजाण नागरिक म्हणून आधी सांगतोय मी. पण इथं अजून एक गोष्ट असते म्हणजे इथे एक दर्गा आहे. दर अर्थात परत एकदा मी सांगतोय की दर्गा हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही, हिंदू मुस्लिम अँगल द्यायचा कोणी प्रयत्न करू नये. पण हा दर्गा जो ज्या इथल्या पिराचा आहे, त्या पिराचं नाव होतं मलिक रेहान का मोहम्मद रेहान, ह्याचं नाव कदाचित माझ्याकडनं चुकू शकतं. तो प्रसिद्धगडला आला होता, म्हणजे याच्या मागं जो संगमेश्वरचा भाग आहे तो सगळ्या जंगलाचा, आणि तिथं प्रसिद्धगड नावाचा अतिशय दुर्गम किल्ला आहे. तो किल्ला तेव्हा होता शिर्क्यांकडे आणि विशाळगड होता तेव्हा मोऱ्यांकडे. म्हणून संगमेश्वरावरनं ह्या जी सगळी अणुस्कुरा घाट आणि या वाटेनी त्यांनी तीन हजार घोडदळ आणि एक हजार का दोन हजार पायदळ इतक्या सैन्याला तो घेऊन मलिक रेहान या घाटांनी या सगळ्या विशाळगडच्या परिसरात आला. आणि या विशाळगडच्या परिसरात आताना अक्षरशः त्याचे तो म्हणजे मेटाकुटीला आला, रडकुंडीला आला, तोची इतकी वाट लागली. आणि जेव्हा तो या शंकरराव मोरेच्या विशाळगड पायथ्याशी आला तेव्हा शिर्क्यांनी मोरेंशी संधान साधलं आणि या दोघांनी मिळून या अख्ख्या सैन्याची या जंगलामध्ये विशाळगडच्या कत्तल केली. माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही पिराची वास्तू बांधायची बांधा, त्याला काही हरकत नाही, पण मग शिवाजी महाराजांच्या वास्तूकडे का लक्ष नाही आहे? त्यांच्या जे एवढे अवशेष आहेत तिथं, वाडा आहे पंतप्रतिनिधींचा, विहिरी आहे तिथं, इथं राजाराम महाराजांची जी पत्नी आहे त्यांची समाधी आहे, ती सगळी तिथं म्हणजे ती पडायला लागलेली, ढासळायला लागलेली आहे आणि बाकीच्या गोष्टी मात्र इथं एवढ्या ताठमानाने उभ्या राहतात का बरं? ह्याचा विचार नक्कीच प्रत्येक शिवप्रेमीने केला पाहिजे आणि ह्याचा जाब कुठल्याही पक्षात सरकार असो त्याला विचारलेलं पाहिजे. धन्यवाद.
सह्याद्रीच्या मुख्य धारेपासून एका तुटलेल्या कड्यावरती विशाळगड वसलेला आहे. नावाप्रमाणेच विशाळगड हा विशाल आहे. या किल्ल्यावरती मराठ्यांच्या इतिहासाचे अनेक अवशेष आहेत, परंतु त्याची डागडुजी आणि नीट प्रकारे काळजी घेतलेली नाहीये. ही परिस्थिती विशाळगडावरती का निर्माण झाली असा प्रश्न प्रत्येक शिवप्रेमीला पडणं अगदी स्वाभाविक आहे.
आम्हाला दिसला एक गवा विशाळगडच्या पायथ्याशी. सुरक्षित अंतर ठेवून आम्ही तो बघतोय, पण हा पूर्ण वाढ झालेला गवा आहे आणि भर दुपारी तो चरतोय. इतकं सुंदर जनावर बघणं यासारखं दुसरं सुख नाही तुम्हाला दिसेल. फुल्ली ग्रोन गवा आहे. इंडियन बायसन म्हणतात त्याला, पाय पांढरे असतात. जंगलात तो चाललेला आहे, सावलीला गेलाय तो.
विशाळगडाची जी काही दुरावस्था झाली होती ती बघून आमची निराशाच झाली. पण विशाळगड उतरून जसं आम्ही पुन्हा एकदा हिमालयांवरती बसलो तसं आमच्या मनातलं निराशेचं मळभ हे थोडंसं दूर झालं. आता आम्ही निघालो होतो आंबा घाटाकडे. आंबा घाट म्हणजे सह्याद्रीतलं स्कॉटलंड.
नमस्कार, आता आपण निघालोय विशाळगडावरून. विशाळगडावरून आता आपण चाललोय आंबा घाटामध्ये. आंबा घाटाच्या जंगलामध्ये आपण आता एंट्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता, छान सुंदर अशी झाडी आहे. आता टळटळीत दुपार झाली आहे, पण तरी सुद्धा या रोडला पूर्ण सावली आहे आणि अत्यंत छान असा हा रस्ता आहे.
नमस्कार, आता आपण निघालोय विशाळगडावरनं. विशाळगडाकडनं आपण चाललोय आंबा घाटामध्ये आणि आंबा घाटाची सुंदर अशी झाडी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता टळटळीत दुपार आहे, पण या दुपारच्या वेळेतही या रोडला पूर्ण घनदाट अशी सावली आहे आणि आता हा सुंदर रस्ता आम्ही एन्जॉय करत जाणार आहे आणि ऊन आम्हाला अजिबातच लागत नाही आहे. आंबा घाट म्हणजे सह्याद्रीतल्या पट्ट्यातलं नितांत सुंदर स्थळ. कोकणातल्या येणारे मान्सूनचे वारे हे आंबा घाटाला अडकतात, धडकतात आणि इथे महामूर पाऊस पडतो. या पावसामुळे आंबा घाटातला सगळा माथा हा वर्षभर सदाहरित जंगलांनी आच्छादलेला असतो. या आंबा घाटाचा परिसर हा इतका थंड असतो की इथं काही प्रयोगशील शेतकऱ्यांनी काही वर्षांपूर्वी चहाच्या शेतीचे देखील प्रयोग केले होते. या सदाहरित जंगलांमध्ये एक डांबरी वाट नागमोडी वळणं घेत देशावर उतरत जाते.
या वाटेवरनं आमचा परतीचा प्रवास होता. हिमालयन या डांबरी रस्त्यावरनं नागमोडी वळणं घेत दिमाखात चढत होती. टळटळीत दुपारची वेळ असून सुद्धा उन्हाच्या झळा झाडांमुळे लागत नव्हत्याच, पण आंबा घाटाचा हा गारवा डोळ्यांना थंडावा देखील देत होता. मोटरसायकलवर फिरणाऱ्यांचं एक वेगळं जग असतं. सकाळपासून जवळपास अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास झाला होता, पण सह्याद्रीचं हे रूप सुखवणारं होतं. डोळ्यांनी थ्री सिक्स्टी डिग्रीमधनं आम्ही ते सह्याद्रीचं वैभव अक्षरशः डोळ्यात साठवत होतो. ना कोणी पुढे ना कोणी मागे, फक्त त्या रानात घुमणारा तो रातकिड्यांचा आवाज निशब्द करून टाकणारा होता. तो क्षण आम्ही पुरेपूर अनुभवत होतो. जंगलाच्या या समृद्ध पट्ट्यामध्ये जंगली प्राण्यांचा मोठा वावर आहे. रानगवे, बिबट्या, साळींदर, हरण, सांबळ, अनेक प्रकारचे पक्षी, अनेक प्रकारचे साप हे आंबा घाटाच्या जंगलामध्ये इथली वनसंपदा, जीवसंपदा अजूनही शाबूत आहे. विशाळगडचा ट्रेक हा पूर्ण करू शकलो नव्हतो ह्याचं दुःख थोडंसं आंबा घाटाच्या या राईडमुळे दूर झालं. इथेच आंबा घाटाच्या एका कोपऱ्यावर आम्ही गाडी लावली आणि निसर्गाच्या त्या सुंदर रूपामध्ये आम्ही हरवून गेलो.
नमस्कार, आज आपण खरं तर Pawankhind ला आलो होतो. Pawankhind आपण बघितली, खूप सुंदर अनुभव होता. Pawankhind बघून झाल्यानंतर आपण खरं तर विशाळगड पण अख्खा एक्सप्लोर करणार होतो, पण विशाळगडला आम्ही गेलोसुद्धा, विशाळगड चढलोसुद्धा. खरं तर गडावर काही फार चढाव नाही लागत, पण आम्ही विशाळगडला गेलो. पण वेळेअभावी आणि खूप ऊन असल्यामुळं, कारण की आम्ही दुपारी दोनला तिथं पोचलो आणि मग त्यानंतर विशाळगड अख्खा बघणं हे आम्हाला शक्य नव्हतं. नावाप्रमाणेच तो विशाल आहे, त्यामुळे आम्ही विशाळगडवरनं आता प्लॅन थोडासा चेंज करून आता आम्ही परत एकदा पुण्याला रिटर्न चाललो आहे. आत्ता आम्ही आंबा घाटातल्या अशा एका पॅचमध्ये आहोत, जो पॅच जो आहे तो सह्याद्री टायगर रिझर्वच्या अंडर येतो. त्यामुळे इथं वाघाचा अधिवास आहे असं मानलं जातं. तुम्हाला जर का आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी डिसेंबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये वाघ दिसला पण होता कॅमेरा ट्रॅपिंगमध्ये. त्यामुळे अशा एका सुंदर जागी आम्ही आहोत. आणि जर का तुम्ही माझ्या माझ्या आजूबाजूला बघितलं तर तुम्हाला हे आंबा घाटातलं सुंदर जंगल दिसेल. हिमालयनची पहिलीच राईड होती ही, त्यामुळे तो सुद्धा खूप एक छान अनुभव होता. जवळजवळ आजपर्यंत आम्ही तीनशे किलोमीटर सकाळपासून फिरलो आणि आता आम्हाला परत जवळजवळ तेवढं जायचं आहे. सो एका दिवसात जवळपास सहाशे साडेसहाशे किलोमीटरचा प्रवास आम्ही आज मोटरसायकलवरती केलेला आहे आणि एक छान अनुभव.
बऱ्याचदा प्रश्न पडतो की हे सगळं आपण कशासाठी करतो? पहाटे चारला उठून बाहेर पडणं, मोटरसायकलवर कमरेला रग लागेपर्यंत प्रवास करणं, पण काही प्रश्नांची उत्तरं नसतात. ही सगळी भटकंती, ही सगळी उठाठेव हा त्यातलाच एक प्रकार. एक मात्र खरं, फिरण्यानी माणूस म्हणून तुम्ही समृद्ध होता. प्रवासात जी माणसं भेटतात, जे अनुभव तुमच्या गाठीशी लागतात, त्यांनी तुम्ही खऱ्या अर्थाने संवेदनशील होता. आणि एक चांगला माणूस म्हणून जगताना हेच तर आवश्यक असतं. आंबा घाटातला Pawankhind चा आणि विशाळगडाचा हा प्रवास याच नोटवर संपला. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि आमचं Harifi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.